नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या व्हिडिओमध्ये. नुकताच ajit pawar यांनी दहावा त्यांचा अर्थसंकल्प जो आहे तर तो जाहीर केलाय ॲज अ अर्थमंत्री म्हणून. तर हा अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी जाहीर झालेला जो अर्थसंकल्प होता त्याचा आपण सारांश, त्याची ठळक वैशिष्ट्ये पाहणार आहोत. आगामी एमपीएससी कंबाईन दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मधील सर्व एक्झामसाठी हे महत्त्वाचं असेल. तसेच आगामी ज्या सरळ सेवा परीक्षा असतील त्याच्यामध्ये सुद्धा याच्यातले खूप सारे प्रश्न येतील, म्हणून आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि या याची जर पीडीएफ तुम्हाला पाहिजे असेल लेक्चरची तर आपलं टेलिग्राम चॅनल ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, Prayag EduTech, इथं ही पीडीएफ दिलेली, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. बघा, अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी त्यांनी अर्थसंकल्प जाहीर केला. त्याच्या आधीच सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला त्यांनी अंतरिम अर्थसंकल्प जाहीर केलेला होता. तर हा अतिरिक्त अर्थसंकल्प आहे, तो काही महिन्यांसाठीच होता. आता हा उर्वरित महिन्यांसाठी हा संपूर्ण अर्थसंकल्प असणार आहे. काय ठराविक वैशिष्ट्य आहे की पंढरीची वारी जी होते तर तिला युनेस्को कडून नामांकन मिळवण्यासाठीचा प्रस्ताव राज्य शासनामार्फत पाठवण्यात आलेला आहे. म्हणजे जागतिक वारी जी असते पंढरपूरची जी, तर तिला जागतिक वारसा लवकरच युनेस्को कडून भेटू शकतो, हा प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे. पंढरीतील वारीला जाणाऱ्या ज्या मुख्य पालखी असतील त्या प्रत्येक पालखीतील दिंडीला प्रति दिंडी वीस हजार रुपये एवढं अनुदान भेटणार आहे. निर्मल वारी जी असते त्याच्यासाठी छत्तीस कोटी एकाहत्तर लाख रुपयांचा निधी दिला जाणार आहे. तसेच देहू आणि आळंदी पंढरपूर या दोन्ही ठिकाणी ज्या मुख्य पालखी मार्गावरील जे काही वारकरी असतील त्यांची मोफत आरोग्य तपासणी होणार आहे आणि त्यांना मोफत औषधोपचार मिळणार आहे. या अर्थसंकल्पातील सगळ्यात म्हणजे ते म्हणतात ना मास्टर स्ट्रोक अशी जी घोषणा होती ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. हा लाडकी बहीण योजना ही एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना काय असेल दरमहा दीड हजार रुपये भेटतील, म्हणजे पंधराशे रुपये भेटतील. आता जर पुण्यामधील राहणाऱ्या काही मुली असतील, जर त्या पात्र ठरतील याला, तर त्यांची लायब्ररीची जी फी असते वर महिन्याची, तर ती नक्की सुटून जाणार आहे या पंधराशे रुपयामधून. दरवर्षी शासनाला शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा एवढा आर्थिक भुर्दंड बसणार आहे. म्हणजे शासनाने एवढी मोठी तरतूद या याच्यासाठी राबवलेली आहे. मध्य प्रदेशमध्ये अशा पद्धतीची योजना राबवली होती आणि त्याच्यानंतर भाजपला बीजेपीला जबरदस्त सक्सेस भेटली. तर लोकसभेला फटका पाहून या अर्थसंकल्पामध्ये जबरदस्त अशा पॉप्युलरिस्टिक घोषणा आपल्याला पाहायला मिळतील. तर त्याच्यापैकी ही पहिली पॉप्युलरिस्टिक घोषणा होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. विरोधी पक्षांनी मागणी केलेली की बहीण योजना आणली तशी एक भाऊ योजना पण आणा, म्हणजे मुलांना पण पंधराशे हजार रुपये काय आहे ना त्यांच्या रिचार्जसाठीची सुटून जातील बुवा. पुढे आहे एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेले जे काही बालक असतील त्यांना त्यांच्या नावामध्ये नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव असा क्रम ठेवावा लागणार आहे. म्हणजे त्यांचं पहिलं नाव येईल, त्याच्यानंतर त्यांचं आईचं नाव येईल, मग वडिलांचं नाव येईल, मग त्यांचं सरनेम येईल. अशा पद्धतीने तुमचं आता चार अक्षरे नाव होऊन जाणार आहे, ज्यात तीन अक्षरे होतं. तसेच महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य दिलं जाणार आहे, दहा हजार रुपये अर्थसहाय्य दिलं जाणार आहे पिंक ई रिक्षा याच्यासाठी. शुभमंगल सामुदायिक नोंदणीकृत विवाह योजनेअंतर्गत म्हणजे सामुदायिक विवाहामध्ये जे कोणी कपल विवाह करतात त्यांना आधी दहा हजार रुपये रक्कम भेटत होती, आता ती दहा हजारची रक्कम किती होऊन जाणार आहे, पंचवीस हजार एवढी होऊन जाणार आहे.
पुढचं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, ही दुसरी एक पॉप्युलर योजना आहे, पॉप्युलरिस्टिक योजना आहे. याच्या माध्यमातून काय होणार आहे की जे पात्र कुटुंब असतील तर त्यांना वर्षाला तीन सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. खूप साऱ्या योजनांमध्ये पाचशे रुपयाला गॅस सिलेंडरची योजना लागू करण्यात आलेली आहे ऑलरेडी. तर त्याच धर्तीवर आपल्या राज्य सरकारने पाचशे रुपये न देता तीन सिलेंडर मोफत दिलेले आहेत थोडेसे, आणि याची शक्यतो अंमलबजावणी जे उज्ज्वला गॅस योजना असतील त्यांना भेटणार आहे. बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा कुटुंबांना लाभ याचा जो आहे तर तो भेटणार आहे. पुढे चंद्रकांत पाटील यांच्यावर नुकतीच टीका होत होती की त्यांना बदाम पाठवण्यात आले होते, बदाम काजू पाठवण्यात आलेले होते, कारण की त्यांनी घोषणा केली होती मुलींसाठी उच्च शिक्षण फ्रीमध्ये असेल, तर त्याची घोषणा देखील या बजेटमध्ये करण्यात आलेली आहे. मुलींसाठी उच्च शिक्षण हे मोफत असेल, प्राथमिक शिक्षक मुला मुलींना दोघांना मोफत आहे. तर शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून अभियांत्रिकी, इंजिनिअरिंग, वास्तुशास्त्र, औषध निर्माण, फार्मासिस्ट, मेडिकल आणि कृषी विषयक सर्व व्यावसायिक पदवी आणि पदविका, पदविका म्हणजे डिप्लोमा आणि पदवी म्हणजे डिग्रीसाठी आठ लाख रुपयांपर्यंतच्या वार्षिक उत्पन्न असणाऱ्या कुटुंबांना तसेच ओबीसी आणि आर्थिकदृष्ट्या म्हणजे ईडब्ल्यू एस मधील मुलींना शुल्क आणि परीक्षा शुल्कमध्ये म्हणजे शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कमध्ये शंभर टक्के प्रतिपूर्ती असेल, म्हणजे त्यांचं शिक्षण मोफत होणार आहे. ऑलरेडी एस सी एस टी साठी फी ऑलरेडी लागतच नाही, म्हणून त्यांचा इथं उल्लेख पण दिसणार नाही तुम्हाला. तसेच जे लोक आठ लाखांपेक्षा कमी उत्पन्न येतात हा त्याच्यामध्ये ओबीसी असेल आणि ईडब्ल्यू एस असेल, अशा या दोन्ही महिलांसाठी काय असणार आहे, आता शिक्षण मोफत असणार आहे आणि व्यावसायिकसाठी असणार आहे. ऑलरेडी आर्ट्स कॉमर्स याला आहे ना एवढी फी जास्त नसते तिथं, तर इथं जे व्यावसायिक शिक्षण होते तर त्यांना आता ही मोफत दिली जाणार आहे मुलींसाठी आणि ही खूप चांगली अशी योजना आहे. ही पॉप्युलरिस्टिक न होता ही सगळ्यात महत्वाची योजना मी म्हणतो. इथं इथं दोन हजार रुपये कोटीच भार येणार आहे आणि तिथं शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा भार येत होता. म्हणजे शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचं सरकारने जर युनिव्हर्सिटी आणि स्कूल बांधायचं ठरवलं असतं मुलींसाठी तर किती शाळा आणि किती युनिव्हर्सिटी तयार झाल्या असत्या फक्त त्या शेहेचाळीस हजार कोटी रुपयांमधून. ठीक आहे, जाऊ द्या. शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवण्यात आलेल्या आहे. या काही योजना परीक्षेसाठी एवढ्या काही इम्पॉर्टंट नाहीत, कारण की काय आहे प्रत्येक गोष्टींसाठी अनुदान देण्यात आलेले आणि त्याची घोषणा ऑलरेडी मागच्या बजेटमध्ये होती आणि तीच इथं पण कॉपी पेस्ट खूप ठिकाणी करण्यात इथं आलेली. तुम्हाला काही इथं विशेष काही बघायला मिळणार नाही. गाव तेथे गोदाम, इथे शंभर नवीन गोदामांचं दुरुस्ती करण्यात येणार आहे. बाकी याला अनुदान त्याला अनुदान, फक्त दुधाचं महत्वाचं होतं, दुधाचं आंदोलन पण चालू होतं, तर दुधाला आता पाच लिटर सॉरी लिटरला पाच रुपये एवढं अनुदान जे आहे तर ते भेटणार आहे आणि जुलै दोन हजार चोवीस पासून हे सर्व राबवण्यात येणार आहे. बाकी पीडीएफ मध्ये तुम्ही वाचू शकता. तसेच म्हैसाळ जिल्हा सांगली येथे पथदर्शी सौर ऊर्जा प्रकल्प तयार करण्यात येईल. कुठं? म्हैसाळ जिल्हा सांगली, ठिकाण महत्वाचं आहे. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प हा एक महत्वाचा एक गेम चेंजर प्रोजेक्ट असणार आहे विदर्भासाठी. नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यात जबरदस्त खूप चांगला असा प्रकल्प असणार आहे.
पुढे मागेल त्याला सौर पंप हा एक महत्वाची योजना होती ही. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत दहा लाख तरुणांना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी आहे तर ती असणार आहे. आलं लक्षात? प्रति प्रशिक्षार्थी दरमहा त्याला दहा हजार रुपयाचं विद्यावेतन भेटेल आणि सुमारे याच्यासाठी दहा हजार रुपये दहा हजार कोटी रुपयांचा शासनाला खर्च येईल. तसेच शासनाच्या विविध योजना लोकांना घरोघरीपर्यंत पोहोचण्यासाठी पन्नास हजार कार्य प्रशिक्षण तयार करण्यात म्हणजे युवक तयार करण्यात येतील आणि ते घरोघरी जातील आणि तुम्हाला योजनेविषयी माहिती देतील. ओके, बाकी आणखी काही गोष्टी जसं अल्पसंख्याक समुदायासाठी एक महत्वपूर्ण घोषणा करण्यात आली की चोवीस पंचवीस पासून त्यांना विदेशी शिक्षणासाठीची शिष्यवृत्ती योजना ही आता इथं लागू करण्यात येईल. महापे नवी मुंबई येथे पंचवीस एकर जागेवर India Gems and Jewellery Park हा स्थापन करण्यात येईल. खूप वर्षापासून ही आहे ती, तुम्ही लोकराज्य मासिकमध्ये पण बघा, तिथं बघायला मिळते. हे महत्वाचं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्कूबा डायव्हिंग केंद्र जे आहे तर ते स्थापन करण्यात येईल. पुढे मागच्या वेळी महामंडळांवर प्रश्न विचारला होता, कोणतं महामंडळ कोणत्या याच्यासाठी स्थापन करण्यात आलेलं होतं, तर यावर्षी बारी समाजासाठी रूपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. तसेच जे दिव्यांग व्यक्ती असतील त्यांना घरकुलसाठी धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजना ही तयार केली जाणार आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजना ही सर्वांनाच आता लागू करण्यात येणार आहे. याच्यासाठी ज्या काही अटी होत्या तर त्या अटी आता काढून टाकण्यात इथं आलेल्या आहेत. बाकी इथं पायाभूत सुविधांविषयी माहिती दिली की किती किलोमीटरचे रस्ते बांधले जातील, काय बांधले जाईल, हे ते एवढ्या काही विशेष या काही योजना नाही आहेत त्या. बाकी कोल्हापूर येथे राजाराम तलावाकाठी अत्याधुनिक आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यात येईल. छत्रपती संभाजी महाराजांचा जे स्मारक असेल तर ते शिराळा जिल्हा सांगली येथे उभारण्यात येईल. रूपलाल महाराजांचे समाधीस्थळ अंजनगाव सुर्जी जिल्हा अमरावती इथं त्यांचं स्मारक उभारण्यात येईल. मुंबई येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था साठी तीनशे पाच कोटी रुपये देण्यात येतील. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना देखील इथं राबवण्यात येणार आहे. आणि शेवटचं आपल्याला पाहिजे फार महत्वाचं आहे, एकूण हा जो बजेट होता तर हा सहा लाख बारा हजार कोटी रुपयांचा होता. किती होता? सहा लाख बारा हजार कोटी रुपयांचा. I am P करून ठेवा, लक्ष ठेवा. त्याच्यापैकी महसुली जमा सरकारला झाली होती चार लाख नव्याण्णव हजार कोटी रुपये, म्हणजे जवळपास पाच एक लाख कोटी रुपये झाले आणि पाच लाख एकोणावीस हजार कोटी रुपये एवढा खर्च झालेला आहे. म्हणजे ही महसुली तूट ही होती आणि महसुली तूट शक्यतो चांगली नसते अर्थव्यवस्थेसाठी. तुम्ही पाहिलं असेल भांडवली तूट ही चांगली असते पण महसुली तूट ही चांगली नसते. आणि तुम्ही पाहिले एफ आर बी एम कायद्याअंतर्गत महसुली तूट ही शून्यच असली पाहिजे असं म्हटलेलं आहे. राजकोषीय तूट जर आपण पाहिले एक लाख दहा हजार तीनशे पंचावन्न कोटी रुपये, म्हणजे बजेटसाठी एक लाख रुपये हे कमी पडतायत. ऑलरेडी तुमच्या माहितीसाठी सांगतो की ऑलरेडी बजेटचा जो काही पार्ट आहे तो ऑलरेडी खर्च होऊन गेलेला. हा बजेट शक्यतो जुलैपासून लागू होईल, म्हणजे हा जर फुल प्लेज बजेट राहिला असता तर थोडा आणखी जास्त इथं तूट आपल्याला बघायला भेटली असती. पण ही जुलैपासून वगैरे ज्या काही योजना लागू होतील तर त्यांच्यासाठी तुम्ही बघा एक लाख दहा हजार कोटी रुपये एवढं अर्थव्यवस्थेत कमी आहे. म्हणजे राजकोषीय तूट म्हणजे काय, एवढा बजेटसाठी आपल्याला कर्ज उभारणी करावी लागणार आहे, कारण की तेवढा बजेट आपला पूर्णच होत नाही आहे.
त्याच्यानंतर बाकी पेट्रोलवर काही वॅट वगैरे कमी करण्यात आलेले आहे मुंबई, ठाणे, नवी मुंबई या एरियामध्ये, आणि तिथं थोडंफार एक दोन रुपये काही पैशांमध्ये वगैरे जे आहेत तर ते कमी होऊ शकतं. तर अशा पद्धतीने आपण अर्थसंकल्पातील ठळक वैशिष्ट्ये पाहिलेले आहेत. जे विद्यार्थी एमपीएससी राज्यसेवा किंवा कंबाईनची तयारी करण्यात असतील त्यांच्यासाठी आपण चालू घडामोडीचा all in one batch launch केली. म्हणजे अशी बॅच की जी बॅच घेतल्यानंतर तुम्हाला इतर काही रिसोर्सेस वाचण्याची गरज पडणार नाही. जसं जी के टुडे सिम्प्लिफाईड असेल, अड्डा ट्वेंटी फोर सेवन असेल की जिथून खूप सारे प्रश्न येतात, तर असे जे काही सोर्सेस असतील ते सर्व सोर्सेस मी एकत्र केलेले आहेत आणि याचं एक व्हिडिओ प्लस पीडीएफ असे एक फॉर्मॅट तयार केलेला आहे. जर ही बॅच पाहिजे असेल तर या बॅचमध्ये एनरोल करण्यासाठी तुम्ही हा चौऱ्याऐंशी एकवीस पंधरा झिरो तीन चौपन्न या कॉन्टॅक्टला संपर्क साधा किंवा टेलिग्राम चॅनल असेल तिथं देखील ॲपची लिंक दिलेली, तिथून तुम्ही हे जॉईन करू शकतात किंवा तुम्ही आपला याच्यावरच जा, आपले जर चॅनल आहे तर तिथं मी काही व्हिडिओ बनवले आहेत मागील रिसोर्सेससाठी, ते व्हिडिओ आधी तुम्ही एकदा बघा आणि मी कुठून प्रश्न घेतलेत, कसे प्रश्न घेतलेत हे देखील तुम्हाला कळेल. आणि ही चालू घडामोडींसाठीची एकदम दर्जेदार अशी बॅच आहे आणि याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल, हे एकदम गॅरंटीड आहे. युपीएससी मध्ये देखील आपले आता सहा ते सात प्रश्न आलेले होते डायरेक्टली आपल्या सोर्सेस मधून आणि युपीएससी सारख्या याच्यात येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे ती. आणि एमपीएससी मध्ये तर आपले शंभर टक्के प्रश्न येतीलच, त्या बाबतीत काहीच आपल्याला दुमत नाही आहे. तर ज्यांना जॉईन करायचे असेल तर त्यांनी या नंबरवर मला मेसेज करा की all in one batch join करायचे. मी तुम्हाला वाटल्यास ॲपची लिंक किंवा ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देखील भेटून जाणार आहे. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.